श्री स्वामी समर्थ. सर्व गुणसंपन्न मानली गेलेली कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असतेच, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते आणि काही इतर औषधी उपयोग या कोरफडीमध्ये असतात आणि म्हणूनच सगळ्या घरांमध्ये ही कोरफड घरात लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आता सगळीकडेच आहे. पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही, वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना, फायदे असतात का, मग कोणते फायदे असतात, चला हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काय सांगितलं जातं हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तूनुसार केवळ घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाडं वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफडी एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळेसुद्धा दूर करते. तर जाणून घेऊया कोरफडी संबंधित काही वास्तू टिप्स. तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी दूर होतात, तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. घरामध्ये कोरफड लावणं वास्तूनुसार खूपच शुभ मानलं जातं. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरात जर खूप नकारात्मकता असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून तर जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरवून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजर दोष जातो असं म्हणतात. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा आवश्यकता नसते. त्यामुळे तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतं. या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते, त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही, कुठलीही नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी कशी? घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठा सुद्धा वाढते. पण हे सगळं कसं मिळतं?
वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणं उत्तम मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं. घर प्रसन्न झालं की घरातल्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. त्याचबरोबर घरातलं वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनतं, तर आपलं आयुष्यही सुंदर बनतं. घरामध्ये लावल्याने घरातील सदस्यांमध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहते. कोरफड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तम पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बाल्कनीत किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य येते. कोरफड वनस्पतीच्या काळजीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा पाणी देऊ नका. या झाडांना फारच कमी पाणी लागते. जास्त पाणी दिल्याने त्याची पानं पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. कोरफडीचे रोप घरात लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय काय फायदा होतो वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतलं. पण आरोग्याला सुद्धा कोरफडीचे असंख्य फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहेत. पण ते फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल, तर ते आता जाणून घेऊ. कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केलं तर डायबेटीज, हाय कोलेस्ट्रॉल, हायपरटेन्शनसारख्या गंभीर आजाराचा सामना करण्याची वेळ येत नाही. पण मगाशी म्हटलं तसं या गराचं नियमित आणि मर्यादित अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज सेवन केल्यास हा लाभ होतो. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B twelve यासारख्यासोबत folic acid हे महत्त्वाचे घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी प्रचंड गरजेचे असतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळं एका कोरफडीच्या पानामध्ये असतं. म्हणजे रोज कोरफडीचं सेवन करणं हे किती फायद्याचं ठरेल याचा अंदाज तुम्हाला अन आलाच असेल. अनेक प्रकारचे त्वचाविकार, रक्तविकार कमी होण्यास, कोरफडीमुळे मदत होते. जळणं असेल, भाजणं असेल, आग होणं असेल, पित्त होणं असेल, या सगळ्या प्रकारच्या विकारावर कोरफड उपयुक्त ठरते. तुम्हाला जर चटका बसला किंवा काहीतरी भाजलं की रिॲक्शन आली तर पटकन कोरफडीचं एक पान तोडायचं, त्याचा गर काढायचा आणि तो तुमच्या स्किनवर लावायचा. थंडावा मिळतो आणि स्किनवर आलेले रॅशेस कमी होतात. कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल टाकून ते त्वचेला लावल्यास काळेपणा कमी होतो, सुरकुत्या कमी होतात, पिंपल्सवर सुद्धा हे औषध उपयोगी ठरतं. आणि सनबर्नसारख्या समस्या म्हणजे उन्हाने जर त्वचा काळवंडते यावर सुद्धा कोरफडीचा हा गर अत्यंत उपयोगी ठरतो. आणि कोरफडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांनाच माहिती आहे की तो केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी होणारा उपयोग. म्हणून तर केसांच्या संदर्भात जी प्रोडक्ट असतात त्यामध्ये कोरफड असल्याचा दावा केला जातो. ताजा घो कोरफडीचा गर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळणी थांबते, केस दाट होतात, मजबूत होतात. फक्त या गोष्टींमध्ये नियमितता हवी, कारण आज लावलंय, एक महिन्यानंतर लावलंय तर मात्र त्याचा तेवढा परिणाम दिसणार नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित तुम्ही कोरफडीचा गर लावत गेला तर हळूहळू केसांचा पोत सुधारतो, केसांमध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवते. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडासुद्धा कमी होतो. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा कोमट खोबरेल तेलामध्ये कोरफडीचा रस घालून तो केसांच्या मुळांना लावल्यास केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोरफडीचं रोप लावणं हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहे, पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदा करून देणारं आहे. तर अशा या कोरफडीच्या आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत. परंतु ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी कोरफडीचं सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोरफडीला संस्कृतमध्ये कृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ऑलोवेरा म्हणतात. अशी ही बहुगुणी असणारी कोरफड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती नक्की तुमच्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचा उपयोगसुद्धा करा. बऱ्याच जणांकडे कुंडीत कोरफड असते तरी पण त्यांना त्याचे उपयोग नीट माहीत नसल्यामुळे ते त्याचा उपयोग करताना दिसत नाहीत. तर कोरफडीचे उपयोग भरपूर आहेत, त्याचा लाभ नक्की करून घ्या. तुमच्याही घरात कोरफड असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.